मतदारसंघासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या हिंदुस्थानासाठी मी लढत असेल आणि लढत राहीनच. पण सगळ्याच आपण पाहतोय की आज पुढच्या रांगेत जे घटनाबाह्य सरकार आहे तिथे जाण्याचं माझं तेवढं मन नव्हतं. मला कुठेही उभं करा, माझा पहिला फोटो पण जो होता जिथे माझे स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते तेव्हा पण मी शेवटच्याच लाईनमध्ये होतो. लाईनीचं मला काही, कुठेही तुम्ही उभं करा, मला काही त्रास नसतो, पण कोणासोबत उभं राहायचं? माझे बाकीचे सहकारी आहेत जे आमच्यासोबत प्रामाणिक, महाराष्ट्रासोबत प्रामाणिक राहिले, त्यांच्यासोबत मी उभं राहीन. पण ज्यांनी वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातून पळवला, एअरबस टाटा महाराष्ट्रातून पळवलं, ह्यांच्यासोबत उभं राहणं मला बरं नाही वाटत आणि म्हणून मी आलो नाही. की असंच
नाही, मराठा आरक्षणावर सध्या अ,
मला वाटतं एक महत्वाचं आहे, आपण पाहिलं असेल आता आम्ही विधानभवनात बसलो होतो आत हाऊसमध्ये आणि एवढी महत्वाची चर्चा सुरू असताना विधान परिषदेचं तरी मला माहिती नाही, पण आज आपल्या राज्यात एक मुख्यमंत्री जे घटनाबाह्य आहेत पण अजूनही पदावर बसून आहेत, चिकटून आहेत ते, आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, पण सगळे आमदार त्यांच्या मनातली भावना बोलत असताना, एवढ्या मोठ्या विषयावर बोलत असताना तिघांमधून खालच्या हाऊसमध्ये तरी आता एवढा वेळ झाला, तीन चार तास कोणीच त्या तिघांमधून नाहीये, हे दुर्दैव आहे. म्हणजे नक्की सरकार ह्या विषयावर सिरियस आहे की नाही हा एक प्रश्न उपस्थित होतो. त्याचबरोबरीने दोन तीन महत्वाचे प्रश्न आहेत जे आपल्यासमोर मांडायचे आहेत. एक तर आज सकाळी एक धक्कादायक बातमी जी वाचली मुंबईबद्दल आहे, ती म्हणजे मुंबईचा जो साऊथ बाउंड कोस्टल रोड आहे, हे घटनाबाह्य सरकार विचार करतंय की त्याला टोल टॅक्स लावायचा. आता इथे सुनील प्रभूजी महापौर राहिलेले आहेत, मला वाटतं आपल्या वेळेपासून ही चर्चा सुरू आहे कोस्टल रोडची. आणि जो कोस्टल रोड बीएमसी बनवत आहे साऊथ बाउंड, ह्याला एक सुद्धा टोल न लावता आणि सिग्नल न लावता, कुठचाही टॅक्स न वाढवता, जेव्हा शिवसेना सरकारमध्ये होती आणि बीएमसी पण चालवत होती तेव्हा आम्ही हे टोल फ्री आणि सिग्नल फ्री असा हा रस्ता करत होतो. कदाचित त्यांना कुठचं तरी कॉन्ट्रॅक्टर डोळ्यासमोर दिसला असेल, कारण हल्लीचे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांना ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर मधला फरकच कळत नाही आणि म्हणून त्यांना कॉन्ट्रॅक्टर ट्रॅक्टर असेल तेवढी गफलत झाली असेल आणि टोल लावायचा हे डोळ्यासमोर ठेवलं असेल. त्याचबरोबर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हायकोर्टाने निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा मतदारसंघ आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, आम्ही गेले सहा सात महिने प्रश्न विचारत आहे की इथे निवडणुका होणार तरी कधी. जर आपण पाहिलं असेल मागच्या ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर या सरकारने, घटनाबाह्य सरकारने एवढा धसका घेतलेला आहे की महाराष्ट्रात अनेक अशी शहर आहेत जिथे अजून निवडणुका झालेल्या नाही आहेत, महापौर नाही आहेत, स्थानिक जनप्रतिनिधी नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, कमिट्या नाही आहेत, पण प्रशासक बसवून भ्रष्टाचार सुरू आहे. आम्ही रोड स्कॅम काढला, सॅनिटरी पॅडचा स्कॅम काढला, स्ट्रीट फर्निचर स्कॅम काढला, ब्युटिफिकेशनचा स्कॅम आता लवकरच लोकांसमोर आणू. हे सगळे स्कॅम होत असताना सेनेटची निवडणूक पण नाही घ्यायची आणि लोकसभेची पण निवडणूक नाही घ्यायची. हा सगळं हे जे धोरण चाललेलं आहे ही लोकशाही मारून टाकलेली आहे महाराष्ट्रात आणि ती पुन्हा जीवित करण्यासाठी आमचा लढा सुरू आहे.
आदित्यजी, अ, केंद्रातून पथक आलं होतं नुकसानग्रस्त भागा शेतकऱ्यांची शेतीची पाहणी करायला. चाळीस मिनिटं हे पथक फिरलं, मात्र असे आरोप केले जात आहे की शेतकऱ्यांना फक्त हायवे लगत असलेल्या जमिनीतील शेतकऱ्यांना भेटले, ग्रामीण भागात ते गेले नाही.
मला वाटतं आपण जर गेले एक वर्ष महाराष्ट्रात फिरत असाल तर सगळीकडे हेच सांगितलं जातं. आपण माझ्यासोबत बांधावर देखील आलेला आहात, शेतकऱ्यांमध्ये आपण चर्चा देखील केलेली आहे आणि हेच सांगितलं जातं की महाविकास आघाडी सरकारने जी उद्धव ठाकरे साहेबांनी कर्जमुक्ती दिली होती ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली, तेव्हाच जी नुकसान भरपाई होती ती पोचायची. पण कुठेही तुम्ही जा, हल्ली शेतकरी कोणी कोणी असो बोलायला घाबरत नाही की ह्या घटनाबाह्य सरकारची मदत एक रुपया सुद्धा गेलेला नाहीये, ना पीक विम्याचा गेलाय ना सरकारी मदत गेलेली आहे. पंचनामे पण करायला लावतात ते एवढ्या अडीअडचणी असतात की बहात्तर तासात ई पंचनामे करा, जिओ टॅगिंग करा वगैरे हे सगळं. म्हणजे एकतर शेताचं नुकसान झालंय तो त्रास आणि त्याच्यावर सरकार जे डोक्यावर बसलंय त्याचा त्रास घेऊन शेतकरी आता पुढे चाललेला आहे.
मात्र जे शेतकरी आपली व्यथा मांडत मांडत होते.
धारावी धारावी बचावसाठी धारावी धारावी बच
महिलांसाठी यंदा अधिवेशनात तुम्ही काय मागता महिलांसाठी?
मला वाटतं पहिली गोष्ट म्हणजे ज्यांनी महिलांवर घाणेरडे शब्द वापरलेत, महिलांवर तुम्ही फक्त शिवीगाळ केलेली आहे, असे मंत्री अजूनही कॅबिनेटमध्ये आहेत. मग पुढे काय अपेक्षा करायची या सरकारकडून?
आदित्यजी, एक ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे ज्यामध्ये भाजपचे माजी मंत्री राजेश टोपेंना शिवीगाळ करतायत आणि एका लोकप्रतिनिधीकडून अशी ऑडिओ क्लिप व्हायरल होणं किंवा अशा शिवीगाळ करणं किती गंभीर?
धारावीसाठी तुम्ही मोर्चा धारावी
मला वाटतं ही मी अजून ऐकायची आणि कदाचित ऐकणार सुद्धा नाही, पण अशा गोष्टी टाळलेल्याच बरे असतात. आणि संस्कृती तर आपण बघतोय महाराष्ट्राची जी आहे ती, आणि त्याच्या अनुषंगाने आपण पुढे चाललोय का हा विचार करणं गरजेचं आहे.
धारावी बचाव धारावी बचाव
आज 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 विधिमंडळ सदस्य
हा फोटो सेशन होतं.
नाही नाही तुम्ही आलात पण तिकडनं क्रॉस नाही केलं.
मन नव्हतं, खरं सांगतो मी, मन नव्हतं. फोटो सेशन जेव्हा माझं पहिलं होतं तेव्हा होतो मी. अर्थात आमदार असण्याचं एक वेगळं सौभाग्य असतं आणि ते मी माझ्या मतदारसंघासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी, माझ्या हिंदुस्थानासाठी मी लढत असेल आणि लढत राहीनच. पण सगळ्याच आपण पाहतोय की आज पुढच्या रांगेत जे घटनाबाह्य सरकार आहे तिथे जाण्याचं माझं तेवढं मन नव्हतं. ज्या काही लोकांनी सरकार महाराष्ट्रद्रोही बसवलं आमच्या राज्यावर, तिथे उभं राहण्याचं माझं मन नव्हतं, हे मी तुम्हाला कॅन्डिडली सांगतो.
परंतु विरोधकांनी विरोधकांनी मात्र टीका केली आहे की आदित्य ठाकरेंना मागच्या लाईनमध्ये उभं राहावं लागेल म्हणून ते आले नाही. आणि
मला कुठेही उभं करा, माझा पहिला फोटो पण जो होता जिथे माझे स्वतःचे वडील मुख्यमंत्री होते तेव्हा पण मी शेवटच्याच लाईनमध्ये होतो. लाईनीचं मला काही, कुठेही तुम्ही उभं करा, मला काही त्रास नसतो, पण कोणासोबत उभं राहायचं? माझे बाकीचे सहकारी आहेत जे आमच्यासोबत प्रामाणिक, महाराष्ट्रासोबत प्रामाणिक राहिले, त्यांच्यासोबत मी उभं राहीन. पण ज्यांनी वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातून पळवला, एअरबस टाटा महाराष्ट्रातून पळवलं, ह्यांच्यासोबत उभं राहणं मला बरं नाही वाटत आणि म्हणून मी आलो नाही.
सत्यजी, काही आपण
आदित्यजी, आदित्यजी, जुनी पेन्शन योजना.
टोलला टोल लागेल अशी चर्चा आहे. उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी त्याला टोल लागणार नाही असं म्हटलं जात होतं. काय सद्यस्थिती आता?
नक्कीच आपण पाहिलं असेल की आमची जी योजना होती कोस्टल रोडची पहिल्यापासून, जे थोडा एक मला वाटतं या सरकारमध्ये काही गैरसमज आहे की फेडरल रिझर्व्ह किंवा जो रिझर्व्ह फंड असतो तो म्हणजे विकासापासून दूर ठेवतो. जो विकासाचा पैसा आम्ही बाजूला काढून ठेवलेला, नव्वद हजार कोटीचे जे रिझर्व्ह करून ठेवलेले, इथे सुनील प्रभू साहेब आहेत, अनेक माझ्यासोबत इथे माजी नगरसेवक आणि त्यावेळचे लोक आहेत, वायकर साहेब आहेत. मला वाटतं ह्या लोकांमध्ये आपण विचारलं तर कोस्टल रोड असेल, एस टी पी असेल, जी एम एल आर असेल, अशा वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी आपण तो पैसा बाजूला काढलेला, कारण ऐन वेळेला टोल लावायला नको आणि कुठेही टॅक्स वाढायला नको, मुंबईकरांवर भार न वाढवता आपण ह्या सगळ्या योजना करत होतो. पण आता टोल, आणि मला वाटतं महत्वाची गोष्ट हीच आहे की कोस्टल रोडसाठी सी आर झेडचं जे देखील आपल्याला त्यावेळी क्लिअरन्स मिळाला होता, त्याच्यात पण स्पेसिफिकली लिहिलंय की हा टोल फ्री रस्ता असेल.
धारावी बचावासाठी नेहमी मोर्चा काढला जातोय, परंतु मुंबई पोलिसांकडून अद्याप देखील परवानगी दिली नाही. धारावी पोलीस स्टेशन आता पोलिसांकडून अदानींच्या विरोधात.
नक्कीच कोणाविरोधात मोर्चा आहे? देश चालवते कोण?
आदित्यजी, जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात बैठक झाली.
मराठा आरक्षणाची.
जुन्या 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 पे- कपिल, एक मिनिट.
एक मिनिट, इथून इथे येतो.
जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात बैठक झाली. आज संप पुकारण्यात आला होता आणि अ, या बैठकीमध्ये जुन्या पेन्शनधारकांना असंच म्हणण्यात आलेलं आहे की तुमच्या संदर्भातला जो काही निर्णय तो अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेतला जाईल.
म्हणजे ढकलाढकली चालली आहे. आपण पाहिलं असेल जुन्या पेन्शन योजनेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने पाठिंबा जाहीर केलेला आहे. उद्धव साहेब स्वतः तिथे जाऊन आले आणि आम्ही देखील सांगितलं की येणारं सरकार हे आपलंच आहे, आमचंच आहे आणि जुनी पेन्शन योजना ही आम्ही जाहीर करणार, सरकार आल्यानंतर लागू करणार. हे सरकार जे आहे घटनाबाह्यांचे फार थोडे दिवस राहिलेले आहेत. आपण पाहाल की हे सगळे बाद होतील आणि सरकार कोसळणार. तरी देखील मी तुम्हाला अजून एक आठवण करून देतो, जसं जुने पेन्शन योजनेवाल्यांना ह्यांनी आश्वासन दिलंय, तसं मागच्या वर्षीच्या पहिल्या अधिवेशनात जुलैमध्ये मुंबईमध्ये आमची दहीहंडी मंडळ आहेत त्यांना पण आश्वासन दिलं होतं की तुम्हाला स्पोर्ट्सचा दर्जा देऊ आणि इन्शुरन्स देऊ, अमुक देऊ तमुक देऊ. एका सुद्धा मंडळाला अजून काही मिळालं नाही. आश्वासनवर आश्वासन मिळतं पण कधी पुरं होत नाही.